नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अखेर गुरुवारी रात्री दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल या देशातल्या एकमेव कट्टर इमानदार नेत्याला ईडीने घरावर छापा घालून अक्षरशः उचलून नेलेला आहे. शुक्रवारी त्यांना कोर्टासमोर हजर करण्यात आलं. ईडी आणि केजरीवाल या दोन्हीकडच्या बाजूंनी वकिलांकरवी युक्तिवाद केले आणि युक्तिवाद संपल्यावर निकाल राखून ठेवण्यात आला. त्यानंतर जवळजवळ 2-1 तासानंतर त्या ईडीच्या किंवा PMLA कोर्टाने निर्णय दिला आणि ईडीच्या कस्टडीमध्ये केजरीवाल यांची 7 दिवसासाठी रवानगी झाली. ही रवानगी झाल्यानंतर ज्या काही चर्चा वाहिन्यांवर चालू आहेत किंवा वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या येत आहेत त्यावर विश्वास ठेवायला लागतो, कारण घटनाक्रमच तसा आहे. ज्या प्रकारे केजरीवालांचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, दुसरे मंत्री सत्येंद्र जैन, तिसरे त्यांचे खासदार आणि ज्येष्ठ नेते संजय सिंग, अशा लोकांना यापूर्वी ईडीने अटक केली, याच प्रकारे अटक झाली आणि कितीही आटापिटा केल्यानंतर त्यांना अजूनपर्यंत जामीन मिळालेला नाही. आरंभीच्या काळात त्यांना ईडीची किंवा CBIची काय असेल ती कस्टडी देण्यात आली आणि एकदा ईडीची कस्टडी संपल्यानंतर या तीनही नेत्यांना न्यायालयीन कोठडी म्हणजे ज्युडिशियल कस्टडीत पाठवण्यात आलं. ज्युडिशियल कस्टडीत गेल्याशिवाय तुम्हाला जामिनाचा अर्जसुद्धा करता येत नाही. या तीनही नेत्यांना साधारणतः 2-3 आठवडे ईडीच्या कस्टडीत ठेवण्याचा न्यायालयाचा आदेश होता आणि पुढल्या काळात ज्युडिशियल कस्टडीत पाठवण्यात आलं. त्याला आता प्रत्येकाचा कालावधी वेगवेगळा आहे, वेगवेगळा कालावधी आहे. सत्येंद्र जैन यांना तर मला वाटतं आता 1.5 वर्षापेक्षा अधिक काळ गेला. मनीष सिसोदिया यांनाही जवळजवळ वर्षभर होऊन गेले, गजाआड पडलेत. संजय सिंग यांचे 4-5 महिने झालेले असतील. पण यांनी कितीही ज्युडिशियल कस्टडीमधून प्रत्येक कोर्टाचं दार ठोठावून झालेलं आहे, वेगवेगळे युक्तिवाद करून झालेले आहेत, जामिनासाठी डझनावारी अर्ज करून झालेले आहेत.
पण जो काही तपास झालेला आहे त्या तपासाचे तपशील न्यायालयासमोर ठेवल्यानंतर प्रत्येक वेळेला अगदी सुप्रीम कोर्ट असो, हायकोर्ट असो, खालचं PMLA सत्र न्यायालय असो, प्रत्येक ठिकाणी या तीनही नेत्यांना जामीन साफ नाकारण्यात आलेला आहे. आणि जर त्याच प्रकरणात केजरीवाल यांना अटक झालेली असेल आणि त्याच प्रकारे अटक झालेली असेल आणि त्याच प्रकारचे युक्तिवाद केजरीवाल यांची अटक गैरलागू किंवा चुकीची ठरवणारे झाले असतील युक्तिवाद, तर मग सिसोदिया, सत्येंद्र जैन किंवा संजय सिंग यांची जी अवस्था झाली त्याच अवस्थेतून केजरीवाल यांना सुद्धा जावं लागणार आहे. हा एक दिवस तमाशा, दोन दिवस तमाशा होईल. जो झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या वेळी सुद्धा झाला होता, पण दुसऱ्या दिवशी त्यांना उचलण्यात आलं, अटक करण्यात आली, त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. यावेळेला गोष्ट एकच वेगळी आहे की केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला नाही आणि तरीही त्यांना अटक झाली आहे. आणि त्यामुळे स्वातंत्र्योत्तर काळात 75 वर्षाच्या स्वातंत्र्योत्तर काळात हा पहिला मुख्यमंत्री आहे जो कट्टर इमानदार आहे आणि तो तुरुंगातून सरकार चालवणार असं म्हणतोय. अगदी ज्याला निर्ढावलेला माणूस म्हणून आपण ओळखत होतो, निर्ढावलेला माणूस म्हणूनच ज्याची ओळख आहे, असे बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि UPA सरकारमधले माजी रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव यांना सुद्धा जेव्हा CBIने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला तेव्हा त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि आपल्या पत्नीला मुख्यमंत्री केलं होतं. पत्नीला केलं, कोणाला केलं हा विषय बाजूला ठेवा, पण लालू प्रसाद यादव यांच्यासारखा सर्टिफाईड भ्रष्टाचारी, गुन्हेगार, घोटाळेबाज जितका प्रामाणिक असतो आणि अब्रूदार असतो तेवढी सुद्धा अब्रू आपल्या खात्यात शिल्लक नाही. असंच केजरीवाल यांनी एक प्रकारे देशाच्या राजधानीत आणि कोर्टासमोर घोषित केलेलं आहे. तुम्ही अटक करा, तुम्ही आरोपपत्र ठेवा, तुम्ही चौकशा करा, मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही. थोडक्यात मित्रांनो, तुमच्या तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी सुद्धा आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि ओ पनीरसेल्वम या विश्वासू सहकार्याला तमिळनाडूचा मुख्यमंत्री केलेलं होतं. अशी शेकडो उदाहरणं देता येतील, डझनाभरी तरी नक्की असतील. पण त्यांच्याकडे जेवढी लाज लज्जा होती ती सुद्धा आपल्याकडे नाही. हे कार्यकर्त्यांच्या झुंडी उभ्या करून, निदर्शनं करून केजरीवालनी डंका पिटून सांगितलंय की लालू प्रसाद यादव सुद्धा अब्रुदार आहेत, आरोप झाले अटक होणार, चौकशा होणार, तर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता, पण केजरीवाल राजीनामा देणार नाही. आता इथे गंमत अशी आहे की त्याची जी घटनात्मक कायदेशीर प्रोसेस आहे ती चालू राहील आणि त्यातून कदाचित दिल्लीचं सरकार ठप्प होईल, नायब राज्यपालांना काही कारवाया करायला लागतील, तो सगळा विषय होत राहील. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पक्षाची सगळी सूत्रसुद्धा केजरीवाल यांनी कायम आपल्या हाती ठेवलेली आहेत आणि हा पक्ष नगण्य किंवा दुर्लक्षित करण्यासारखा नाही. केजरीवालसारखी आपला दिल्लीसारख्या एका शहरी नागरी राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, पण पंजाबसारख्या एक मध्यम आकाराच्या राज्यामध्ये सुद्धा आम आदमी पक्षाचं सरकार आहे. दोन राज्यामध्ये हा पक्ष सत्तेत बसलेला आहे आणि त्यामुळे केजरीवाल जो दीर्घकाळ कित्येक महिने तुरुंगात गजाआड जाऊन पडणार असतील तर सरकारचं काय होईल हे केंद्र सरकार, राष्ट्रपती, राज्यपाल, विधानसभा ठरवतील. तो विषय स्वतंत्र आहे. त्या घडामोडी पुढच्या काही एक आठवड्याभरात घडतील. याचं कारण त्यांच्या सरकारमधले 4-5 मंत्री अजून आहेत. गोपाळ राय आहेत, कोणतो सौरभ भारद्वाज आहे, अतिशी म्हणून आहे. पण गंमत अशी आहे मित्रांनो, या मंत्र्यांना सगळे निर्णय आपल्या पद्धतीने घेता येत नाहीत. त्या मंत्र्यांनी सरकारच्या वतीने घेतलेला कुठलाही निर्णय असेल तर त्याला मुख्यमंत्र्याची मान्यता लागते आणि मुख्यमंत्र्याने मान्यतेची सही केल्यानंतर ती फाईल नायब राज्यपालांकडे जाते आणि नायब राज्यपालांनी त्याला मान्यता दिली मगच त्यावर सरकारी निर्णय म्हणून कारवाई सुरू होत असते. आता जो माणूस ईडीच्या कस्टडीत जाऊन पडलेला आहे त्याला रोजच्या रोज कुठच्या फायली त्याच्याकडे पाठवता येणार नाहीत, त्याला मंत्री भेटू शकणार नाहीत, मंत्रिमंडळाची बैठक होऊ शकणार नाही. त्यामुळे आपोआपच दिल्लीचा सरकारी कारभार ठप्प होणार आहे आणि त्यावर राज्यपाल, राष्ट्रपती, केंद्र सरकार यांना निर्णय घ्यावा लागेल आणि म्हणून मी तो विषय आत्ता बोलत नाही. माझ्या दृष्टीने केजरीवाल जर कित्येक महिन्यासाठी गजाआड जाऊन पडले, तुरुंगात जाऊन पडले, या विषयाची सुनावणी होऊन निकाल लागेपर्यंत जर त्यांना जामीन मिळणार नसेल सिसोदिया आणि सत्येंद्र जैनप्रमाणे, तर मग आम आदमी पक्षाचं काय होणार? याचं कारण मित्रांनो, आम आदमी पक्षाची सगळी सूत्र ही केजरीवाल यांच्या हाती केंद्रित झालेली होती. पक्षातला कुठलाही निर्णय अरविंद केजरीवाल हेच घेत होते आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी काय करायचं, दुय्यम दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांनी काय करायचं हे सुद्धा केजरीवाल ठरवत होते. कुठल्याही नेत्याला, दुसऱ्या किंवा तिसऱ्या फळीतल्या कुठल्याही नेत्याला स्वतंत्रपणे कुठलाही निर्णय घेण्याचे अधिकार नव्हते आणि ते घेण्याची कुवतसुद्धा या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कुठल्याही नेत्यामध्ये नव्हती. नाही म्हणायला थोड्याफार प्रमाणात मनीष सिसोदिया, संजय सिंग हे केजरीवाल यांना समांतर नेतृत्व म्हणता येईल असे होते, तेही तुरुंगात जाऊन पडलेत. त्यामुळे आम आदमी पक्ष हा आता अक्षरशः निर्णायकीच्या अवस्थेत आहे. तुलना करायला गेलं तर पंजाबचा मुख्यमंत्री असलेले भगवंत सिंग मान हे त्यातल्या त्यात सिनियर नेता आहेत, पण आयुष्यभर नकला आणि कॉमेडियन म्हणून जगलेला माणूस गंभीर राजकारण कितपत करू शकेल आणि जे झुंडीचं राजकारण करणारा पक्ष आहे आम आदमी पक्ष, त्याचं नेतृत्व समतोलपणे चतुराईने भगवंत मान करू शकतील अशी बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणूनच केजरीवाल यांच्या अटकेनंतर दिल्लीच्या सरकारचं काय होईल हा विषय बाजूला ठेवा, त्यापेक्षा आम आदमी पक्ष जो लोकपाल आंदोलनातून निर्माण झालेला पक्ष आहे त्या पक्षाला आगामी काळामध्ये भविष्य काय, त्याचं भवितव्य काय, हे सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण तिथे एक खांबी तंबू होता, किंबहुना आपल्याला स्पर्धक होऊ शकेल किंवा आपल्याशी समांतर होऊ शकेल असा कुठलाही नेता आपल्या पक्षात आणि आपल्या संघटनेत उभासुद्धा राहू नये याची अतिशय बारकाईने काळजी गेल्या 12-13 वर्षात केजरीवाल यांनी घेतलेली होती.
जे करिश्मॅटिक ठरू शकतील, जे जनमानसावर आणि कार्यकर्त्यांच्या मनावर राज्य करू शकतील, असे जे जे सहकारी केजरीवाल यांच्यासोबत लोकपाल आंदोलनापासून होते त्यांना एक एक पळून कारस्थान करून केजरीवाल यांनी पक्षातून बाहेर पडायची वेळ आणली. तुम्हाला आठवतं मित्रांनो, लोकपाल आंदोलन संपल्यानंतर आणि अण्णा हजारे यांच्याशी फारकत घेऊन राजकारणात पडायचा निर्णय केजरीवालांनी घेतला तेव्हा त्यांच्याबरोबर प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, शाजिया इल्मी असे अनेक नेते होते. पण यातले जे जे नेते आपल्याशी उद्या स्पर्धा करू शकतील अशी शक्यता दिसली त्यांना त्यांना केजरीवाल यांनी कारस्थान करून कार्यकर्त्यांना त्यांच्याविरुद्ध चिथावण्या देऊन पळून जायची पाळी आणली. कपिल मिश्रा नावाचा एक नेता आहे, त्याच्यामध्ये अनेक जण आहेत. पण मला गंमत अशी वाटते की आम आदमी पक्षाची सुरुवात करताना प्रशांत भूषण आणि त्यांचे वडील ज्येष्ठ वकील शांतीभूषण यांनी 1 कोटी रुपयाचा निधी, पहिला निधी आम आदमी पक्षाला दिलेला होता आणि त्या पैशातून हा पक्ष सुरू झाला. ही पहिली देणगी होती. पण एक वेळ अशी आली की केजरीवालांनी हुर्यो उडवून प्रशांत भूषण आणि शांतीभूषण यांना पक्षाच्या बैठकीतून अक्षरशः धक्के मारून बाहेर काढलं. तशीच वेळ पुढल्या काळात योगेंद्र यादव यांच्यावर आली आणि असे नाही पत्रकार असलेले आशुतोष, आशिष खेतान असे एक एक करत 2014च्या निवडणुकीत उमेदवारी केलेले आम आदमी पार्टीचे एकाहून एक प्रमुख दिसणारे चेहरे गायब झाले पक्षातून. आणि त्याचं एकमेव कारण असं होतं की आपल्याशी स्पर्धा करू शकेल, आपल्याशी टक्कर देऊ शकेल किंवा कार्यकर्त्यांच्या मानसिकतेवर प्रभाव पाडू शकेल असा दुसरा कुणीही नेता किंवा कुणीही सहकारी आपल्या पक्षात असता कामा नये याची काळजी केजरीवाल यांनी घेतली होती. अपवाद फक्त संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांचा होता, पण हे दोघेही लोक हे स्वयंसेवी संस्था म्हणून केजरीवाल काम करत होते तेव्हापासूनचे त्यांचे सवंगडी होते. किंबहुना तीच या सगळ्या माफियांची एक टोळी होती ज्या सहजतेने सत्ता हाती आल्यानंतर केजरीवालांनी गरिबांतल्या गरिबांना फुकट हे देतो फुकट ते देतो म्हणून खेळवून दिल्लीच्या सगळ्या अर्थव्यवस्थेचा चुथडा करून टाकला.
आणि त्या मतांच्या बळावर सत्ता पादाक्रांत केली. त्यानंतर ते सर्वेसर्वा होऊन बसले आणि दुसरा कुठलाही नेता आपल्या स्पर्धेत येऊ नये याची काळजी जी त्यांनी घेतली तेच आता त्यांच्यावरचं संकट झालेलं आहे. केजरीवालांना सत्ता जाईल, मुख्यमंत्रीपद जाईल याची भीती नाही आहे. केजरीवालांना भीती अशी आहे की दीर्घकाळ त्यांना तुरुंगात राहावं लागलं तर त्यांनीच ज्या प्रकारे सिसोदिया, संजय सिंग, सत्येंद्र जैन यांच्याकडे पाठ फिरवली होती, तसंच आम आदमी पक्षाचं आत्ता असलेलं दुय्यम तिय्यम नेतृत्व जे आहे, कार्यकर्ते आहेत, व्हॉलेंटियर्स आहेत, ते सुद्धा केजरीवाल समोर दिसत नाहीत. म्हटल्यानंतर त्यांना विसरून गेले तर काय? जो अर्थकारणाचा आणि भ्रष्टाचारी पैशाचा एक डोलारा केजरीवाल यांनी आपली संघटना चालवण्यासाठी केलेला होता, त्याच्या आर्थिक नाड्या कोणाकडे आहेत याची कोणालाही कल्पना नाही आहे. आणि म्हणून केजरीवाल दीर्घकाळ तुरुंगात राहून जाऊन पडले तर मग पक्षाच्या अर्थकारणाचा डोलारा कोसळून पडणार आहे. ज्याला व्हॉलेंटियर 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 म्हणतात, ते स्वयंसेवक म्हणतात, हे सगळे पगारी आहेत हे विसरू नका. त्या प्रत्येक कार्यकर्त्याचे केजरीवाल यांनी स्वतःमध्ये आणि त्यांनी निर्माण केलेल्या अर्थकारणामध्ये, भ्रष्टाचारामध्ये इतके पाळामुळासकट हितसंबंध रुजवून ठेवलेले आहेत <clears throat> की स्वतः केजरीवाल हा बुंधा उखडून पडल्यानंतर ते सगळे आर्थिक संबंध आणि आर्थिक व्यवहार कोसळून पडणार आहेत. आणि म्हणून आम आदमी पक्षाचं सरकार दिल्लीत राहील का हा विषय दुय्यम आहे. त्यापेक्षाही महत्त्वाचा भाग, ज्या आधारावर केजरीवाल दिल्लीची सत्ता काबीज करू शकले तो आम आदमी पक्ष आणि त्याची संघटना किंवा त्याच्या संघटनेचं स्वरूप अतिशय महत्त्वाचं आहे. कारण केजरीवाल यांची जागा घेऊन पक्षाला खंबीरपणे नेतृत्व देऊ शकेल असा कोणीही नेता सध्या तरी आम आदमी पक्षात उरलेला दिसत नाही. कदाचित प्रशांत भूषण नाही, योगेंद्र यादव नाही, कुमार विश्वास नाही, यासारखे कोणीतरी त्या कार्यकर्त्यांना चुचकारून एकत्र ठेवू शकले असते.
जनमानसावर प्रभाव टाकणारी भाषणं करू शकले असते. ते भाषण करण्याची क्षमता, जनमताला काय ते खेळवण्याची क्षमता असलेला कुठलाही नेता केजरीवाल वगळून आम आदमी पक्षात नाही आहे, कारण तो असू नये याची अत्यंत व्यवस्थित काळजी केजरीवाल यांनी घेतली होती. कारण त्यांनी अतिशय धूर्तपणे आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना कुठल्या ना कुठल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात गुंतवून ठेवलं होतं. आपल्याकडे एकही खातं मुख्यमंत्री म्हणून केजरीवाल यांच्याकडे कुठलंही खातं नव्हतं. एक एक डझन खाती लहान मोठी एकेका मंत्र्याकडे होती. सत्येंद्र जैन असतील, मनीष सिसोदिया असतील, 15, 18, 20-20 मंत्रालय ही यापैकी एकेकाकडे होती. आता तो शराब घोटाळा जो म्हणतात, मद्य विक्री घोटाळा, त्या घोटाळ्याचा निर्णय सिसोदियांनी घेतला होता. त्यामुळे पहिला त्याच्यात बळी पडला असेल कोणाचा तर सिसोदियांचा पडला. 55 मोबाईल फोन पुरावा म्हणून मिळाले असते, ते नष्ट करण्याचा आरोप कोणावर आहे? सिसोदियावर आहे. खातं कोणाकडे? सिसोदियाकडे. पण हे सगळं करताना अगदी सत्येंद्र जैनचं पण तसंच आहे. पण एक गोष्ट केजरीवाल विसरले की हे सगळे मंत्र्यांनी घेतलेले निर्णय असले तरीही ते भ्रष्टाचारात आरोपी बनले तर आपोआपच केजरीवाल सुद्धा आरोपी बनतात, कारण त्या मंत्र्याने घेतलेल्या निर्णय किंवा ठरवलेल्या धोरणावर जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून केजरीवालांची सही होत नाही तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होऊ शकत नव्हती. म्हणून सगळं खापर त्या त्या मंत्र्यावर फोडून आपण नामानिराळे राहू हा जो धूर्तपणा खाते वाटप करताना केजरीवाल यांनी केला होता ती गोष्ट त्यांच्या अंगलट आलेली आहे. केजरीवाल आपणच रचलेल्या सापळ्यात फसलेले आहेत. ज्या प्रकारे यापूर्वी बदनामीच्या खटल्यात अडकल्यानंतर मिळेल काय ते कपिल सिब्बल, तुमचे अरुण जेटली यांचे पाय धरून माफीनामा लिहून केजरीवालनी पळ काढला होता. ते फार लढवय्याचा आव आणतात, पण तुरुंगात जायची वेळ आल्यानंतर त्यांची पाटलोण ओली होते, ही वस्तुस्थिती आहे. बदनामी खटल्यात शिक्षा होईल हे दिसायला लागल्यानंतर केजरीवाल यांनी अनेकांच्या माफ्या मागून टाकल्या.
आत्तासुद्धा ज्यावेळेला हलकल्लोळ माजला, आणि लक्षात घ्या मित्रांनो, काँग्रेस कार्यकर्त्याच्या तक्रारीवरून शराब घोटाळ्याची चौकशी सुरू झाली आणि आज तोच काँग्रेस पक्ष केजरीवाल यांच्या अटकेच्या विरोधात बोलतोय. पण मुद्दा असा आहे की आपण अडकू असं त्यांना वाटलं नव्हतं, कारण सगळेच कायदे वाचलेले असले, अभ्यासलेले असले आणि त्यात बदमाशी केलेली असली तरी काही गोष्टी राहून गेल्यात आणि त्याचा परिणाम आता फक्त सरकार सत्ता जाण्यापुरता नाही आहे, तर ज्या पक्षाच्या संघटनात्मक आधारावर केजरीवाल अल्पावधीत इतकी मोठी झेप घेऊ शकले त्या आम आदमी पक्षाला सुद्धा भविष्य राहिलेलं नाही. कारण केजरीवाल कोणावरही विश्वास ठेवत नाहीत, कोणालाही विश्वासात घेत नाहीत आणि म्हणूनच त्यांनी आपल्याशी स्पर्धा करू शकेल किंवा आपल्या अनुपस्थितीमध्ये पक्ष चालवू शकेल असा नेताही स्वपक्षात उभा राहू दिला नाही. त्याचे दुष्परिणाम येणाऱ्या आठवडाभरात, 15 दिवसात, 2 महिन्यात, 10 महिन्यात आम आदमी पक्षाला भोगावे लागणार आहेत. कारण जितका काळ केजरीवाल आत राहतील, गजाआड राहतील, तितका काळ या पक्षाचा डोलारा सावरायला कोणीही नेता राहिलेला नाही आणि निर्णायकी झालेली फौज ही अधिक बेछूट होत असते, बेताल होत असते आणि लवकरच आपल्याला आम आदमी पक्षाचे तुकडे तुकडे शकलं शकलं होताना दिसतील. त्याच्यामध्ये जे लहान मोठे नेते आहेत तितके गट तयार होऊ शकतील. मित्रांनो, आम आदमी पक्षाचं सरकार दिल्लीत टिकेल का ही फार छोटी गोष्ट आहे. आम आदमी पक्षाला भवितव्य उरलेलं नाही, कारण आम आदमी पक्षाला वर्तमानच उरलेलं नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.